सर, आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी अनिल हिरडे पाटील, राहणार गोपाळपूर, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
या निवडणुकीबद्दल काय प्रतिक्रिया आहे सर आपल्या?
या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची सध्याची रणधुमाळी चालू आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहे. येणाऱ्या 7 तारखेला जिल्हा परिषदेसाठी व पंचायत समितीसाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जिल्हा परिषद व पंचायत समितीसाठी मतदान होणार आहे. आपण पाहत आहात की संपूर्ण महाराष्ट्रभरामध्येच नव्हे तर देशामध्ये निवडणुकीची जी चाहूल लागलेली आहे, अत्यंत मोठा उत्साह मतदारांमध्ये दिसत आहे. नवमतदारांमध्ये देखील उत्साह आपण सर्वत्र पाहत आहे. या निवडणुकीमध्ये गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत जे सरकार आज आपल्यासाठी काम करत आहे, त्या सरकारच्या बाजूनं आज आपण सर्वत्र जनमत पाहत आहोत. मी आपल्याला सांगू इच्छितो की येणाऱ्या ज्या निवडणुका आहे त्या निवडणुका पूर्णतः विकासाला, ज्या पक्षाने विकास केला, विकासाला धरून या निवडणुका होणार आहे.
आपल्या उमेदवाराचं नाव सांगा सर.
आमचे जे उमेदवार आहे भारतीय जनता पार्टीचे, करमाड सर्कल, जे आम्हाला करमाड सर्कल येतं, करमाड सर्कलमध्ये जिल्हा परिषदेला साधनाताई रवींद्र कुलकर्णी या आमच्या उमेदवार आहेत. तसेच पंचायत समितीला शेखर आगाजीराव दांडगे पाटील हे पंचायत समितीसाठी वरुड पंचायत समिती गणातून उभे आहेत. अत्यंत चांगला प्रतिसाद या दोन्ही उमेदवाराला पंचायत समितीसाठी व जिल्हा परिषदेसाठी या परिसरामध्ये मिळत आहे.
आपल्या करमाड हे थोडं आपलं आउट ऑफ सिटी असल्यामुळं थोडं बाहेर आहे, तिथं शिक्षणाचं कसं काय वातावरण आहे सर?
करमाड म्हणजे आपण आज शैक्षणिक प्रगती पाहत असता शासनाच्या वतीने, सरकारच्या वतीने विविध योजना आज शैक्षणिक विद्यार्थ्यांसाठी राबविण्यात येत आहे. करमाड जरी शहरापासून आपल्याला 15-20 किलोमीटर दिसत असेल, परंतु त्या परिसरामध्ये अत्यंत चांगल्या गुणवत्तापूर्ण शाळा आपण त्या परिसरामध्ये पाहत आहोत. असं कुठेही जाणवत नाही की तो करमाड परिसर हा शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला आहे. तो परिसर मागासलेला नसून तो एक विकसित झालेला परिसर आहे. त्या ठिकाणी शेंद्रा DMIC आपण पाहतो, DMIC सारखे मोठे प्रोजेक्ट कंपन्या त्या ठिकाणी येत आहे. साहजिकच त्या ठिकाणी शैक्षणिक वातावरण देखील एक चांगलं निर्माण झालेलं आहे.
त्या भागातील काही दोन चार ज्वलंत समस्या सांगता येतील सर आपल्याला?
नाही, ज्वलंत समस्या म्हणजे काय असतं, आज आपण तो भाग म्हणजे करमाड जिल्हा परिषद असेल समजा, ज्वलंत म्हणजे आपण पाहत असतो की
शेतकऱ्याशी रिलेटेड असेल.
नाही, ज्वलंत प्रश्न म्हणजे शेतकऱ्यांचे जे प्रश्न असतात, परंतु त्या प्रश्नावर मात करण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीचं सरकार गेल्या अनेक दशकापासून सातत्याने करत आलेलं आहे. शेतकऱ्यांना ज्या गोष्टीला सामोरे जावं लागत होतं, शेतकऱ्यांना आज विविध अनुदानाच्या माध्यमातून शासनाच्या ज्या विविध योजना आहे त्या योजनेच्या माध्यमातून शासनाचा जो दर्जा आहे ते दर्जा उंचवण्याचं काम भारतीय जनता पार्टीनं या नरेंद्र मोदीजी सरकार व देवेंद्रजी फडणवीस यांच्या सरकारने दर्जा उंचवण्याचं काम केलेलं आहे. असं कुठंतरी शेतकऱ्यांच्या समस्या या परिसरामध्ये जाणवत नाही.
जनतेला काय आवाहन करणार सर?
जनतेला आम्ही एवढंच आव्हान करणार की आपण विकासासोबत राहा. देशामध्ये नरेंद्र मोदीजी साहेब आहेत, राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, तसेच या विधानसभेमध्ये देखील फुलंब्रीच्या कर्तव्यदक्ष आमदार अनुराधाताई चव्हाण आहेत. म्हणून आपल्या सर्व मतदारांना मी आवाहन करेन की आपण विकासासोबत राहा. गल्लीपासून दिल्लीपर्यंत ज्या पक्षाची सत्ता आहे त्या पक्षाच्या सोबत राहून आपण विकासाला चालना द्या, विकासासोबत राहा, हेच मी आव्हान यावेळी आपल्यासमोर करत आहे.
धन्यवाद सर.